पाय वाटणी आनंद नेला वाऱ्यात हसनाचुनी, गोदडीच्या रंगात स्वप्ने सजली खट्याळ उणी दुनी. हातात नांगर मनात आभाळ, नाही म्हटलं तरी गाव भावकीचा धार. मातीच देण मोलाच मन सोन्याच लय खास. मातीतली मानस आम्ही मातीतली मानस, मातीतली मानस आम्ही मातीतली मानस, मातीतली मानस आम्ही मातीतली मानस, मातीतली मानस आम्ही मातीतली मानस.
हा का का हीच घर.
हे कुणाचं घर?
सुरजाच.
बघ ऐक, आता तुझ्या त्या दोस्ताकडे जायचं, त्याला म्हणायचं काल जे पण काय झालंय त्याच्यामुळं माझी आणि बापाची झाले तर भांडणं आणि त्यानं मला लय मारलंय आणि घरातनं बाहेर काढलंय. तेव्हा त्याला म्हणायचं कमीत कमी त्याला राग शांत होस्तोवर तरी मला तुझ्या घरात ठेव, बरोबर?
हा.
हा, आणि तो जर रा म्हटला तर मला तुझा तो जिगरी दोस्त मला हरकत नाही.
ना.
जा, आम्ही तो थांबतो.
सुरजा.
का रे बाप्या, काल तुझ्या बहाण्याला का लय मोठा गोळ केला राव.
काय लाका, काल मला एकट्याला सोडून आलाय तिथं.
मग काय तुला खांद्यावर घेऊन पळून जायला पाहिजे होतं का? काय काम आहे ते बोल.
कालच्या प्रकरणामुळं मला काढले आप्पानं घरातनं बाहेर. आता मला काय सुचना नाही. तुझ्यात राहून दे 2-3 दिवस.
ए खुळबिळ लागले काय? नाही बाबा, माझा बा मला जिता काढेल. नाही बाबा, मला नाही जमणार.
काय लाका सुरज्या, काय लाका
नाही जा.
काय रे झालं? काय झालं म्हणजे आता ऐकलं नाही बे. ही ह्याचा दोस्त. मला सांग, दुसरा कोण तुझा जिगरी दोस्त होता?
विकास.
विकास. चला आता विकासच्या घरी जाऊ. चला.
तो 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 एक आहे तुझा. हे बघ, आता मी काय सांगतो ऐक. हे फोन घे, एक्याला फोन करायचा, फोन स्पीकरवर टाकायचा, त्याला म्हणायचं मी पाराजवळ गाडीवरनं पडलोय, माझ्या पायाला लय लागलंय आणि माझ्या खिशात रुपया बी नाही, तर मला दवाखान्यात न्यायचे आहे, तर तू लगेच ये, असं त्याला म्हण. लाव फोन.
यायला पप्प्या. हॅलो पप्प्या, बोल की. काल काय बापन राडाबिडा केला का काय?
अरे काय तुम्ही पारावर पडलोय गाडीवरनं, लय लागले, ये जरा, खिशात एक रुपया बी नाही, दवाखान्यात जाऊ.
तुला गाडी येत नाही तर कशाला रे चालवतोस तू?
काय लाका आता पडलोय म्हणल्यावर काय करू, ये की का.
तुझं तू निस्तर काय आहे ती. आत्ता मी आहे बाहेर, त्या सूर्याला फोन कर.
बघितलंस तुझा दोस्त, जिगरी दोस्त घरात आहे आणि सांगितलं काय बाहेर आहे म्हणून.
अरे आता तरी आलं का नाही तुझ्या डोक्यात? हजार दोस्त असून काय उपयोग? अरे त्यातला एक बी कामाचा नाही.
ऐक, एकच दोस्त असावा पण जीवाला जीव देणारा, तुझ्या बासारखा.
पाटील.
तुकाराम, तुला माहित आहे का रे तुझ्या बाचा दोस्त कोण?
कोण?
रामभाऊ.
पण ती तर 8 वर्ष झाले बोलत नाहीत.
अरे पण का बोलत नाहीत तुला माहित आहे का? अण्णा, तुम्हाला पण ऐकायचं आहे ना? तर मग ऐका मग.
पाटील.
तुकाराम, मला बोलून दे, आज समजाना कळून दे. ऐक, ज्यावेळी रामभाऊची आई आजारी होती त्यावेळी तुझ्या आईचं दागिनं इकून रामभाऊच्या आईचा इलाज केलाय तुझ्या बानं.
तुका, अरे ये तुका.
बरं झालं तूच आलास. मीच येणार होतो तुझ्या म्हातारीला बघायला. म्हातारी कशी आता?
एकदम ठणठणीत. अरे शेवटी तुझंच उपकार आहेत बघ.
एका दोस्त म्हणतोयास आणि आता उपकाराची भाषा करतोयास का? बोल, का आलतास?
ते तुझं पैसे द्यायला आलो होतो.
मागितलं होतं कुणी?
पण कवा ना कवा तर दिलं पाहिजेत ना. अरे शेवटी वहिनीचं दागिने ऐकून तू पैसे दिलं होतंस मला.
कुठनं आणलंच एवढं पैसे?
ते 2 गुंठ्याचा तुकडा ऐकला.
अरे जमीन विकून कुठं पैसे आणतात का? तू ज्याच्याकडून आणल्यातच ती त्याला परत देऊन टाक पैसे.
हे बघ, आता त्याचा काय उपयोग नाही बघ.
अरे तू कागद करून बी रिकामा झालास होय. माझ्या जरा तरी कानाव घालायचं होतंस.
ते जाऊन दे, विषय सोडून दे. हे पैसे घे.
अरे रामभाऊ, तुझी परिस्थिती बेताची आहे आणि तू जमिनीचा तुकडा बी विकून मोकळा झालास होय रे.
हे बघ तुका, तुला आपल्या दोस्तीची शपथ आहे बघ, नाही म्हणू नकोस. हे पैसे तुला ठेवावंच लागते.
अरे तू असलं काहीतरी बोलतोस आणि उगाच मला तू अडकावतोयस.
बरं जाऊन दे आता.
अरे नको, तुला येत्याला अडचणीला उपयोगी.
अरे मी जेव्हा लागतील तेव्हा तुला हक्कानं मागून घेईन, पण आता ही घे तू.
आणि वहिनी कुठे आहेत? चहा बी करायला सांग की.
ती आत्ताच बाहेर गेली या. लय वाटतं तर मी तुला चहा करून पाजतो, चल घरात.
बर बर, तुझ्या हातचं तरी कवा चहा प्यायचं मी. चल.
हो का, रामभाऊची परिस्थिती काय तुम्हाला माहीत होती. तुकारामला जर नसती मदत केली तर तिची आई 100% वाचली नसती.
अहो पण पाटील, ती दोघं बोलायची का बंद झाली?
अहो आपल्यासाठी काय कारण ते मोठं नाही. कसं आहे, तुकारामला नड होती, तुकारामची परिस्थिती अतिशय बिकट होती. त्यावेळी पावसानं हे वावर वाहून गेलं होतं, ह्याच काय सगळ्या गावच वाहून गेलं होतं.
बरोबर.
तुकाराम, आता तुझी गरज मिटली. आता जास्त काय दगड तिकडे करून बसू, तिकडे तिकडे उचलून काय करायचं नाही. हा
का रे, लगेच परका झालो का मी तुला?
रामभाऊ काय झालं?
विचारा की याला. माझ्या प्रत्येक अडचणीत हा माणूस माझ्या मागे ठामपणे उभा राहिला. मला कुठल्याही गोष्टीची झळ लागून दिली नाही ह्यांनी. आणि आज हा अडचणीत असताना मला सोडून हा दुसऱ्याकडे हात पसरायला गेलाय. अरे हा तुझा दोस्त मेला होता काय?
अहो पण रामभाऊ एवढं पैसे कुठनं येणार होता तुम्ही?
अहो हाय हात तुकडा ऐकला असता, पण माझ्या दोस्ताला परक्याकडे जाऊन दिलं नसतं. तुक्या, तू जे काय केलंस ना ते चांगलं नाही केलंस. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, इथनं पुढे माझं तोंड सुद्धा बघायचं नाही आणि मी सुद्धा तुझं बघणार नाही.
ओ रामभाऊ,
पाटील पाटील जाऊ दे त्याला आता, तो रागात होईल. मी त्याची समजूत घालीन.
तो दिवस आणि आजचा दिवस बघितला तर एकमेकाचं तोंड बघत नाहीत दोघ जण.
पाटील, हीच येळ आहे त्या दोघांनी एकत्र आणायची आणि दुसरी काय असते ही दाखवून द्यायची. तुम्ही एक काम करा, तुम्ही रामभाऊला फोन लावा आणि त्याला सांगा तुकारामचा ऍक्सिडेंट झालाय म्हणून.
हा बर.
अहो पण असं केल्यावर तो लगेच येईल का हो?
येणार, नक्की येणार. थांबा फोन लावतो. हॅलो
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 हॅलो, बोला पाटील.
रामभाऊ, अहो इथं मधल्या आळीला या, इथं का नाही तुकारामचा ऍक्सिडेंट झालाय. अरे फोन कट केला.
अरे तुकारामचं नाव ऐकलं की फोन कट.
त्याचा राग गेलेला दिसत नाही अजून.
तसं काय नाही, तो 100% येणारच बघा.
तुक्या, तुक्या, अरे काय झालं?
अहो रामभाऊ, आम्ही खोटं बोललो तुमच्यावर, तुम्ही यावं म्हणून.
तुक्या, मला माफ कर तुक्या. खरंच तुक्या, मागच्या वेळेला तुला नाही नाही तसलं बोललो मी, पण आता मी नाही तसं बोललो. मला माफ कर तुक्या, मला माफ.
हा बघ, एकच दोस्त कर, असा जीवाभावाचा कर.
आणि हे बघ, परत तसल्या नालायक कार्ट्यांच्या सावलीला सुद्धा उभं राहायचं नाही.
बर चला, आता यांची भांडणं मिटली आणि ह्याच्या डोळ्या पण प्रकाश पडला. हं? चला निघूया.